कुठलाही विचार, भावना, स्वप्न, प्रेम संपत नाहीत. ते फक्त रूप बदलतात. स्मशानात जाळलेली लाकडं राख होते, पण तीच राख मातीला सुपीक करते. तसंच भूतकाळाची वेदना नव्या जाणीवेच्या अंकुराला खत घालते. मनातल्या महाभारतात आपण केवळ सैनिक नसतो, नेतृत्व करणारेही आपण आणि युद्धभूमीही आपणच असतो. कधी अर्जुनासारखी असमंजसता असते, कधी भीष्मासारखी हतबल निष्ठा, कधी दुर्योधनासारखा हट्ट, तर कधी कृष्णासारखी समजूत. मनातल्या स्मशानभूमीत जे जळून गेलं ते परत येणार नाही, पण त्या राखेतून उगवणाऱ्या नवीन आशांना मारू नकोस. कृष्णाच्या शिकवण्याचा अर्थ असाही निघतो की स्मशानाला घाबरू नकोस, कारण तिथेच जीवनाची खरी शिकवण आहे. त्या राखेत नवीन पहाट लपलेली आहे. तू शोध, सापडेल तुला. सोडून गेल्यानं सगळं संपत नाही. गमावल्याने आपण रिकामेही होत नाही. दुःखाने तुडुंब भरलेली ही जागा एक दिवस शांततेत मंदिर बनेल. आणि मग अर्जुन डोळ्यातली शंका पुसतो, हातातलं धनुष्य अधिक दृढ पकडतो आणि उरलेल्या जीवनासाठी, नव्या स्वप्नांसाठी, सत्यासाठी तो पुन्हा उभा राहतो.